नमस्कार, लोकमत डॉट कॉम मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. बिहार विधानसभा निवडणूक आता ही शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. जोरदार प्रचार सुरू झालेला आहे. जागा वाटप पूर्ण होऊन उमेदवारही जाहीर झालेले आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि नितीश कुमार यांची आज बंद दाराआड चर्चा झाली. ही चर्चा नेमकी का होती याच्यावर वेगवेगळे तर्क वितर्क लढवले जात आहेत, पण एक चर्चा मुख्यमंत्रीपदाबाबत त्यावरून ही चर्चा झाली का याबाबतही तर्क लढवले जात आहेत. अमित शहांचं विधान असं होतं की बिहारचा मुख्यमंत्री कोण होईल हे निवडून आलेलं जे विधिमंडळ पक्ष असेल त्याचे सदस्य असतील ते ठरवतील. आम्ही युतीमध्ये लढतो आहोत, पण निवडणूक आम्ही नितीश कुमारांच्या नेतृत्वाखाली लढतो आहोत. याचा अर्थ भाजपने थेटपणे असा इशारा दिलाय का की निवडणुकीच्या निकालानंतर मुख्यमंत्री कोणाचा होईल हे ठरवलं जाईल, नितीश कुमारच मुख्यमंत्री होतील असं नाही. एकीकडे बिहारची चर्चा असताना भाजपने गुजरातमध्ये धक्कातंत्र अवलंबलं. तिथे एकाच मिनिटात सर्वच मंत्र्यांनी तिथल्या मंत्रिमंडळातील राजीनामे दिले आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे आज तिथे सव्वीस मंत्र्यांचा शपथविधी पार पडला आहे. जुन्या मंत्रिमंडळातल्या जवळपास अकरा मंत्र्यांना घरचा रस्ता दाखवण्यात आलेला आहे. इथे पूर्णपणे मंत्रिमंडळाचा चेहरा बदलला आहे. बरं, भाजपने पहिल्यांदाच गुजरातमध्ये केलंय का असं नाही, तर याच्या आधी मुख्यमंत्र्यांसह अख्खं मंत्रिमंडळ बदललं होतं. मग गुजरातमधला हा भाजपचा पॅटर्न असेल तो इतरत्र का राबवला जात नाही अशी चर्चा आता सुरू झालेली आहे. तर बिहारमध्ये भाजप महाराष्ट्राचा पॅटर्न राबवतोय का? निवडणूक निकालानंतर चर्चा करून मुख्यमंत्री ठरवला जाईल. त्यामुळे हे दोन्ही पॅटर्नची चर्चा आपण आज न्यूज अँड व्ह्यूजमध्ये करतोय. माझ्यासोबत आहेत संपादक ashish jadhao. सगळ्यात पहिलं तर अमित शहाने आतापर्यंत नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढवल्या जातील असं भाजपनेही जाहीर केलेलं आहे, त्याप्रमाणे तिथे काम चाललंय. पण अचानक अमित शहांनी ही भूमिका मांडणं की मुख्यमंत्री हा निवडणूक निकालानंतर ठरेल आणि गुजरातमध्ये अचानक मंत्रिमंडळाची फेररचना करणं, या दोन्हीकडे तुम्ही कसं बघता?
दोन तीन गोष्टी आहेत बिहारच्या बाबतीत. लेटेस्ट अँड ग्रेटेस्ट is अजूनही इंडिया आघाडी जी आहे, काँग्रेस, राजद, डावे पक्ष, त्यानंतर विकसन विकसित इन्साफ पार्टी वगैरे, यांचं अजून काहीही जागा वाटप निश्चित नाही आहे आणि काँग्रेसनं परस्पर अठ्ठेचाळीस जणांची यादी जाहीर केलेली आहे. त्यामुळं एक प्रकारची नाराजी ही राजदमध्ये आहे. पण हे एक टॅक्टिक्स आहेत, खास करून समोर जे आहेत ते सत्ताधारी आहेत, Bhajap plus J D U plus L Lok Janshakti party, Ramvilas हा जो चिराग पासवानांचा पक्ष आहे तो, आणि जितनराम मांझींचा हम, तर असे चार प्रमुख पक्ष असलेले सत्ताधारी आघाडी जी युती जी आहे, महायुती, महागठबंधन, नसून ती महायुती आहे तिथे. तर सांगायचं हे आहे की आत्ता बिहारमध्ये निवडणूक प्रक्रियेला वेग आलेला आहे, प्रचाराला वेग आलेला आहे. अजूनही दोन टप्प्यांमध्ये बिहारमध्ये जी निवडणूक आहे त्यातलं पहिलं टप्प्याचं मतदान जे आहे ते सहा नोव्हेंबरला आहे, दुसऱ्या टप्प्याचं मतदान हे अकरा नोव्हेंबरला आहे आणि एकत्रित मतमोजणी निकालाचा दिवस हा चौदा नोव्हेंबरचा आहे. पण आत्तापर्यंत काँग्रेस आणि राजदमध्ये जागा वाटप होत नाही याविषयी आश्चर्य व्यक्त केलं जातं. याचं कारण असं आहे की आत्तापर्यंत जागा वाटप व्हायला पाहिजे होतं. म्हणजे टेंटेटिव्ह बरंच काही कळतंय, मलाही कळतंय, माझ्याही सोर्सेसकडनं माहिती मिळाली की काँग्रेस पंचावन्न जागा जिथं मिळवत होतं आता म्हणतंय की आम्हाला एकसष्ट जागांपर्यंत तरी किमान द्या, आणि राजद कदाचित काँग्रेसला एकसष्ट जागा सोडेल. मागच्या वेळेस दोन हजार वीसमध्ये राजदनं काँग्रेसला सत्तर जागा सोडल्या होत्या, काँग्रेस फक्त एकोणीस जागा जिंकू शकली. म्हणजे मोठं नुकसान हे राजद काँग्रेस आघाडीचं मागच्या वेळेस झालं. राजदनं त्यांचं काम फत्ते केलं होतं. सर्वात मोठा पक्ष म्हणून राष्ट्रीय जनता पक्ष, रा, राष्ट्रीय जनता दल तेजस्वी यादवांचा हा निवडून आला होता. पंच्याहत्तर जागा होत्या, त्याच्या खालोखाल चौऱ्याहत्तर जागा भाजपच्या आल्या, जेडीयूच्या त्रेचाळीस आल्या आणि काँग्रेसच्या मात्र एकोणीसच आल्या. आणि मग त्यामध्ये सरकार काही येऊ शकलं नाही. आणि तेव्हा मग भाजप आणि जेडीयूचं सरकार आलं, नितीश कुमार यांनी सरकार बनवलं दोन हजार वीसमध्ये. नंतर नितीश कुमारांनी ते सरकार पाडलं, तेजस्वी यादवांच्या राजदबरोबर सरकार बनवलं. नंतर दोन हजार चोवीसला मागच्या वर्षी तेही पाडलं, पुन्हा भाजपबरोबर नितीश कुमार आले. अशा प्रकारे नितीश कुमार नऊ वेळा मुख्यमंत्री बनलेले आहेत गेल्या वीस वर्षांमध्ये, नऊ वेळा. आणि दहाव्यांदा मुख्यमंत्री त्यांना बनायचं आहे. आणि त्यासाठी ते आता निवडणूकपूर्व युती करून भाजपबरोबर निवडणूक लढतायत. पण आत्ता जे जागा वाटप झालेलं आहे भाजप आणि जनता दल युनायटेडमध्ये, जेडीयूमध्ये, ते असं आहे की दोघांनीही एकशे एक जागा एकशे एक जागा इथे उमेदवार उभे करायचं ठरलेलं आहे. म्हणजे एकशे एक जागा एकशे एक जागा किंवा समसमान जागा एकशे एक ह्या जनता दल आणि जेडीयूनं घेतल्या. त्या खालोखाल जो रामविलास पासवान गट आहे एल जे पीचा, लोकजन शक्ती पार्टीचा, चिराग पासवान यांचा, त्यांनी एकोणतीस जागा घेतल्या आहेत. आणि मग हम जो पक्ष आहे जीतनराम मांझीचा, पुन्हा एक आणखीन एक पक्ष आहे राष्ट्रीय लोक मोर्चा उपेंद्र कुशवाहांचा, या दोघांनी प्रत्येकी सहा जागा घेतल्या. हमनी सहा, उपेंद्र कुशवाहांच्या राष्ट्रीय लोक मोर्चानी सहा आणि चिराग पासवानच्या एल जे पीनं मात्र एकोणतीस. एकशे एक जागा भाजप, एकशे एक जागा जेडीयू. आता यामध्ये चिराग पासवान यांची जी एल जे पी पक्ष आहे, एल जे पी पार्टी आहे, हा भाजपची बी टीम आहे. म्हणजे भाजपच्या एकशे एक जागा प्लस एकोणतीस जागा, भाजप एकशे तीस जागांवरती लढते. भाजपचं गणित इतकं सोपं आहे की निकालाअंती मागच्या वेळेस जिथे आपल्याला चौऱ्याहत्तर जागा मिळाल्या आहेत त्या ऐंशीच्या वर न्यायच्या.
एल जे पीच्या वीसहून अधिक जागा आणायच्या, अशा पद्धतीनं आपल्या ऐंशी किमान एल जे पीच्या वीस एक असं करत शंभरचा आकडा आपल्यापाशी होतो, आपल्याजवळ होतो. आणि त्याच्यानंतर बहुमताला ज्या बावीस तेवीस जागा पाहिजे, म्हणजे एकशे बावीसचा बहुमताचा आकडा आहे, त्या जागा आपल्याला मग राज्यात बाहेरून पाठिंबा देईल किंवा माले किंवा छोटे मोठे पक्ष जे आहेत, खास करून तो जो व्ही आय पी पक्ष आहे विकसनशील इन्साफ पार्टी, ती आपल्याकडे येऊ शकते, एल पी पी येऊ शकते, जे एम एम येऊ शकते. आणि डाव्यांची काही एवढी त्यांना काळजी नाही आहे. पण भाजपचं चाललं आहे की स्वतः कसंही करून एकशे एक जागा लढवतो आहोत तर ऐंशीच्या वर आपल्या जागा गेल्या पाहिजे. आणि मग एल जे पीच्या जागा आहेत आपल्याकडे, त्याही आपल्या वीस एक येतील त्यांच्या येत. असं जर का झालं तर नितीश कुमारांच्या जे डी यूला आपलं म्हणणं ऐकण्या वाचून पर्याय उरणार नाही. नितीश कुमारांच्या जागा ह्या चाळीस एक पर्यंत कशा राहतील किंवा चाळीस ते पन्नासच्याच घरात कशा राहतील याची काळजी घेतली जाईल. जसं महाराष्ट्रात पॅटर्न राबवला गेला की एकनाथ शिंदे यांच्या सत्ते सत्तावन्न जागा आल्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या, पण भाजपच्या एकशे बत्तीस जागा आल्या, एकशे बत्तीस जागा आणि त्याच्या निम्म्याहून कमी ह्या एकनाथ शिंदेच्या पक्षाच्या सत्तावन्न जागा शिवसेनेच्या आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या त्रेचाळीस जागा. तेव्हा भाजपचाच मुख्यमंत्री होणार हे अजित पवार आणि त्यांच्या पक्षाचे लोक सांगायला लागले. आणि इकडे गाडी त्यांची ती युती जिंकली तर आपसुकच भाजपचा मुख्यमंत्री होईल. आज बिहारमध्ये सर्वात मोठा टॉकिंग पॉइंट आहे तो हा आहे की भाजपचा मुख्यमंत्री कोण होईल जर का झाला तर. याचा अर्थ नितीश कुमार दहाव्यांदा मुख्यमंत्री होत नाहीत. नितीश कुमारांच्या नेतृत्वात त्यांना पुढं करून त्यांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून ही निवडणूक जरी भाजप लढवत असेल तरी भाजपने आज जे अस्त्र टाकलेलं आहे ते हे की आमदार ठरवतील की मुख्यमंत्री कोण असावा, ते ठरवतील. ते म्हणजे भाजपला हे माहिती आहे की त्यांच्या जागा ऐंशीच्या जवळपास येतात, जे डी यूच्या जागा ह्या पन्नासच्या वर जाणार नाही याची खात्री घेऊया करूया, तशी नेपथ्य रचना रचली जाईल. एल जे पीच्या वीस एक जागा आल्या पाहिजेत, म्हणजे जेणेकरून जे सरकार येईल पुढे ते एकशे चाळीस एकशे पंचेचाळीस इतका संख्याबळ घेऊन एक स्टेबल सरकार भाजपच्या मुख्यमंत्री च्या अंडर हे येईल याची काळजी भाजप घेते आहे. आणि दुसरीकडं काँग्रेसचं पुन्हा तेच आस्ते चलो ठंडा करके खाओ, अजून कसलं फक्त परस्पर अठ्ठेचाळीस लोकांची तिकीट वाटप जाहीर केलं पण अजून जागा वाटप निश्चित नाही आहे. मला जी माहिती मिळाली ती काँग्रेस एकसष्ट जागा घेते आहे, राजद एकशे पस्तीस जागा लढवते आहे. त्यानंतर सी पी आय माले म्हणजे भाकप माले भाकप आणि माकप मिळून एकोणतीस जागा, त्यात मोठा से हा सी पी I मालेचा असेल आणि त्यानंतर व्ही I P म्हणजे एल पी पी आणि जे एम एम यांच्या अठरा जागा. तर असं टेंटेटिव्ह जागा वाटप कागदावरती आहे, पण अजून ते जाहीर झालेलं नाही. त्यामुळं काय होतंय, कोणी उमेदवारी अर्जही भरत नाही आहे किंवा कोणी उमेदवारी जाहीर करत नाही आहे. फक्त तेजस्वी यादवांचा जो विद्यमान आमदार आहेत तेच आपापला अर्ज भरतायत, ज्यांना तिकीटं मिळत आहेत राजदकडनं. तेव्हा सांगायचं तात्पर्य असं की काँग्रेसला हे कळलं पाहिजे की एक तर तुम्ही तिथे तेजस्वी यादव जो आता सर्वात पुढं आहे नेता म्हणून, नितीश कुमारांपेक्षा जास्त पॉप्युलॅरिटी ही तेजस्वी यादवांची. मागच्याही वेळेस दोन हजार वीसच्या वेळेस होते, मी स्वतः बिहारच्या दौऱ्यावर होतो. तेजस्वी यादव ह्या तेव्हा पंच्याऐंशी जागा घेईल असं सगळं सांगत होते, पण नंतरच्या शंभर जागांमध्ये काय झालं माहिती नाही, भाजपच्या जागा वाढल्या, जे डी यूच्या ह्या त्रेचाळीसपर्यंतच राहिल्या, पण जिथे पंच्याऐंशी जागा तेजस्वी यादव मिळेल आणि काँग्रेसलाही चांगल्या जागा मिळतील असं वाटत होतं, तिथं सीमांचलमध्ये काँग्रेसला मोठा फटका बसला आणि तो फटका बसला एम I एममुळं. एम I एमने एकोणीस लाख मतं मागच्या दोन हजार वीसच्या निवडणुकीत घेतल्या, त्याचा मोठा फटका काँग्रेसला राजदच्या जागांना बसला. जागा एकही निवडून आली नाही एम I एमची, पण त्यांनी अनेक ठिकाणी काँग्रेस आणि राजदच्या जागा पाडल्या, त्यामध्ये जे डी यू आणि भाजपचा फायदा झाला. सांगायचं हे आहे की या निवडणुकीमध्ये एम I am नाही आहे, ती कुठे दिसत नाही आहे. पण मग ज्या एकजिन्सीपणे एकजूट करून आधीपासून प्रीप्लान करून निवडणूक लढवली पाहिजे काँग्रेसनं, काँग्रेस तिथे पुन्हा एकदा एकूणच आघाडी सबोटाज करते, म्हणजे घातपात घडवते की काय अशी चर्चा येते. म्हणजे बिहारमध्ये सध्या अफवांचा बाजार खूप गरम आहे. म्हणजे जसं की आता सचिन जोशींनी सांगितलं की महाराष्ट्र पॅटर्न भाजप तिकडं लागू करतंय, स्वतःचाच मुख्यमंत्री बसवतंय भाजपचा, नितीश कुमारांना काही दहाव्यांदा मुख्यमंत्री करत नाही, कदाचित ते मंत्री पण होणार नाहीत, मुख्यमंत्री पण होणार नाहीत, त्यांच्या मुलाला म्हणतील उपमुख्यमंत्री करा, तडजोड करतील भाजप बरोबर असं सांगितलं जात आहे. तरी सुद्धा अफवांचा बाजार इतका गरम आहे की निकालानंतर राजद आणि जे डी यू एक येतील की काय आणि काँग्रेस बाहेरून पाठिंबा देईल की काय अशी सुद्धा चर्चा जोरदार सुरू आहे. म्हणजे तुम्ही राजदच्या जागा पाडण्याचा प्लान आहे का तुमचा भाजपचा, तर मग राजद जे डी यूचा जागा पाडण्याचा प्लान आहे का, तर जे डी यू मग निकालांती राजद आणि काँग्रेस बरोबर जाईल आणि काँग्रेसला म्हणेल तुम्ही बाहेर राहा, आम्ही सरकारमध्ये जातो राजद बरोबर. तर असाही काही प्लान होईल की काय अशी वेगवेगळी चर्चा आहे. राष्ट्रीय राजकारणाची प्रयोगशाळा म्हणून बिहारकडे बघितलं जातं, तिथं काय होतं एवढं मात्र नक्की की महाराष्ट्र पॅटर्न हा बिहारमध्ये राबवला जातोय. नितीश कुमार दहाव्यांदा मुख्यमंत्री होतील असं मला बिलकुल वाटत नाही. भाजपचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा दिसत नाही, तो मुख्यमंत्री कोण?
भाजप नेमकं कोणाला मुख्यमंत्री करेल यावरती बरीच उलटसुलट चर्चा आहे. आता राहिला प्रश्न गुजरातचा, तर गुजरातला पुन्हा मागच्या वेळेस सारखं जसं दोन हजार एकवीसला विजय रुपानी यांचं अख्खं सरकार पाडलं, त्यांना सांगितलं तुम्ही राजीनामा द्या, आणि नंतर भूपेंद्र पटेल यांच्या नेतृत्वात भाजपनी लगेच दुसऱ्या दिवशी नवं सरकार आणलं.
गुजरात पॅटर्न.
आणि पुन्हा मग आत्ता काल सोळा मंत्र्यांना, सोळाच मंत्री होते भूपेंद्र पटेलांच्या मंत्रिमंडळामध्ये, त्याचा विस्तार होईल असं मानलं जात होतं. पण विस्तारामध्ये सुद्धा धक्कातंत्र असं आहे की भूपेंद्र पटेल वगळता ते मुख्यमंत्री आहेत, बाकी सर्व मंत्र्यांना सांगितलं की तुम्हाला आम्ही बदलवतोय, तुम्ही राजीनामे द्या. त्यांनी राजीनामे दिले. आज मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, त्यामध्ये सव्वीस मंत्री आले. त्यामध्ये क्रिकेटर अजय जडेजाची पत्नी सह चार महिला मंत्री झालेल्या आहेत सव्वीसमध्ये, आणि ते सत्तावीस जणांचं मंत्रिमंडळ हे आता तयार झालेलं आहे भूपेंद्र पटेलांचं. पुन्हा दोन हजार सत्तावीसला जी निवडणूक होते आहे गुजरातमध्ये त्याची कवायत ही चाललेली आहे. कारण काही दिवसांपूर्वी विसादर हे पोटनिवडणूक झाली होती विसादरमध्ये, तिथे आपचा उमेदवार निवडून आला आणि ती धोक्याची घंटी घंटा आहे, अँटी इन्कम्बन्सी आहे, म्हणजे प्रस्थापित विरोधी लाट आहे, तर ती कशी शांत करायची, कशी थोपवून धरायची. तर जे जे म्हणून मंत्री ज्यांच्यावरती कुठल्या ना कुठला आरोप झाला आहे किंवा कोणत्या वादात ते अडकले आहेत, तर कोणाचीच पर्वा ठेवायची नाही, सर्वांना राजीनामा द्यायला लावला आणि नवे मंत्री करायचे आणि दोन वर्ष आता पुढचे दीड एक वर्ष मिळतील त्यामध्ये त्यांची इमेज क्लीन ठेवायची असा तो प्लान आहे. तर तिथे पुन्हा गुजरातचा जो पॅटर्न आहे तो मग महाराष्ट्रात का राबवत नाही, इथं का नाही मग मंत्रिमंडळाचा बदल किंवा कोण्या मंत्र्यावर आरोप झाले तर त्याचा राजीनामा वगैरे का होत नाही. एक फक्त धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाला, त्यांच्या ठिकाणी छगन भुजबळ आले, पण नंतर मग संजय शिरसाट असेल, माणिकराव कोकाटे असतील, योगेश कदम असतील, अनेक मंत्र्यांवर आरोप झाले, पण त्याविषयी सरकार अंगाला काही लावून घेत नाही आहे की आरोप खरे आहेत खोटे आहेत. चौकशी लावली म्हणतायत, पण त्या चौकशीचं काय होतंय काही कळत नाही आहे. तेव्हा गुजरात पॅटर्न महाराष्ट्रामध्ये लागू करत नाही. याचं कारण असं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि कोणतीही रिस्क महाराष्ट्रामध्ये घ्यायची नाही आहे. त्यात विधानसभा निवडणुकीच्या मतदार यादीचा विषय हा नको तितका रेटला चालला आहे विरोधकांकडनं, त्यामध्ये घोळ आहे, गडबड आहे, हे आता पुढे यायला लागलेलं आहे. रोज नवे नवे पुरावे येत आहेत की कशा पद्धतीनं मतदारांचं ॲडिशन डिलिशन झालेलं आहे, जास्त ॲडिशन झालेलं आहे आणि त्याचा मोठा फटका हा विरोधकांना म्हणजेच महाविकास आघाडीला बसला. ज्या महाविकास आघाडीला लोकसभेला खूप चांगलं यश मिळालं, मग असं काय झालं की पुढच्या सहा महिन्यामध्ये सगळं यश विरलं आणि ती महाविकास आघाडी हरली, महायुतीचा विजय झाला. तर मतदार यादीवरती प्रश्नचिन्ह उपस्थित आहेत. अशा वेळेस जर का खरंच काही झालं असेल तर तिन्ही पक्षाच्या नेत्यांना माहिती आहे काय झालंय, म्हणून मग तेरी बी चूप मेरी बी चूप सगळे मिळून आपण व्यवस्थित नीट काम करू, असा एक अलिखित समझोता हा महायुतीमध्ये दिसतोय, तिन्ही नेत्यांमध्ये दिसतोय. काही करून एकत्रितपणे जिथं बळ आहे तिथं स्वबळावरती आणि जिथे बळ नाही तिथे आपण युती करून लढूया, असा सिंपल फॉर्म्युला हा भाजपनं वर्कआउट केलाय आणि आपल्या दोन्ही घटक मित्रांना सांगितलंय, एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना, तुमची ताकद जिथं आहे तिथं आम्हाला तुम्ही सांगा की तुम्हाला स्वबळावर जायचं आहे किंवा आमची मदत घ्यायची आहे, आमची ताकद जिथं आहे तिथं आम्ही तुम्हाला सांगतो आम्हाला स्वबळावर जायचं आहे. आणि असं करून या महापालिका, जिल्हा परिषदा आणि नगर परिषद, नगरपंचायत निवडणुका काढाव्या लागतील. आता तर कार्यक्रम पण जवळजवळ निश्चित झाला आहे. पहिल्यांदा नगरपंचायती ज्या जवळपास बेचाळीस आहेत आणि नगर परिषदा ह्या दोनशे शेहेचाळीस आहेत, त्यांची निवडणूक पहिल्या टप्प्यात होते. दिवाळीच्या लगेच कार्यक्रम तो आत्ता अलीकडेच जाहीर होतोय, दिवाळीनंतर तो टप्पा सुरू होईल. त्याच्यानंतरचा टप्पा जो आहे तो जिल्हा परिषद, ज्या बत्तीस जिल्हा परिषदांच्या निवडणुका ड्यू आहेत आणि पंचायत समित्या ज्या तीनशे छत्तीस आहेत ते दुसऱ्या टप्प्यात येतील. आणि तिसऱ्या टप्प्यात जानेवारीच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये तो एकोणतीस महापालिकांचा टप्पा आहे, ज्यामध्ये मुंबई महापालिका ही प्रतिष्ठेची महापालिका आहे. तर अशा पद्धतीनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या आता घ्याव्या लागत आहेत. सुप्रीम कोर्टाचा बडगा आहे, निर्देश आहेत तसे एकतीस जानेवारीच्या आधी तुम्ही निवडणूक प्रक्रिया पूर्ण करा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांची सत्ता ही राज्यभरात ठिकठिकाणी आणा वेगवेगळ्या स्तरावरती. आता सांगायचं आहे की इथे गुजरात पॅटर्न लावू शकत नाही, कारण सहकाशाचं कुरघोडीचं राजकारण हे देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे किंवा देवेंद्र फडणवीस अजित पवार किंवा अजित पवार एकनाथ शिंदे यांच्यामध्ये सुरू राहील. ते सत्ता कारणासाठी एकत्र आलेले आहेत, ते काही महाराष्ट्राचा उद्धार करायला आलेले नाहीत, विकासासाठी आलेले नाहीत. नाहीतर उगीच दोन पक्ष फुटले नसते, दोन विरोधी बाकावर आणि दोन सत्तेत नसते. सत्ता करण्यासाठी हे झालेलं आहे. हे आता महाराष्ट्रातल्या शेंबड्या पोरालाही माहिती झालेलं आहे, भलेही त्याला मतदानाचा अधिकार नसेल त्या पोराला, पण त्याला माहिती आहे की सत्ता करण्यासाठी कोण कोण जवळ आले आहे. सांगायचं हे आहे की महाराष्ट्रामध्ये भाजप ड्रायव्हिंग सीटवर नाही आहे तसा की एकनाथ शिंदेना सांगेल तुम्ही गप्प राहा, अजित पवारांना सांगेल तुम्ही गप्प राहा. त्यामुळं आता अजित पवारांचा पक्ष सुद्धा कात टाकतोय, त्यांनी सुद्धा संघटन मजबूत करायला घेतलंय. त्यांच्या हे लक्षात आलं की एकीकडं भाजपसोबत राहून सत्तेचा लाभ मिळतोय आणि दुसरीकडं विरोधी बाकावरचे जे पक्ष आहेत त्याचे जे कार्यकर्ते, नेते, माजी आमदार, खासदार मंडळी आहेत ती अजित पवारांकडे यायला उत्सुक आहेत. मग आता भाजप सुद्धा प्रवेशाचा जोरदार कार्यक्रम राबवतोय. आजच मुख्यमंत्री सोलापूरला गेलेले आहेत, तिथे अनेक पक्षप्रवेश भाजपमध्ये करून घेतात. पक्षप्रवेशाची आता मोठी लाट महाराष्ट्रात या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांनिमित्तानं स्थानिक पातळीवरती येणार आहे. सांगायचं आहे की महाराष्ट्राचं राजकारण, महाराष्ट्राचा पॅटर्न हा वेगळा आहे.
तो राबवला कुठे जातोय? तो टप्प्याटप्प्यात राबवला जातोय. मुख्यमंत्री पदाला घेऊन तो बिहारमध्ये एखाद्याचा राबवला जाईल, नितीश कुमारांना बाजूला केलं जाईल, भाजप स्वतःचा मुख्यमंत्री देईल. पण जो गुजरात पॅटर्न आता नोन आहे ते मंत्र्यांनी राजीनामा देऊन द्यायचे, सरकार पाडून टाकायचं, पुन्हा नंतर सरकार आपलंच आणायचं, तर तिथे तो गुजरात पॅटर्न महाराष्ट्रात राबवू शकत नाही. इथे काही मंत्र्यांना काढायचंही असेल देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री म्हणून तर काढता येत नाही, कारण त्यांचा नेता त्यांचा पक्ष. म्हणजे महाराष्ट्रामध्ये आत्ता भाजपचे वीस मंत्री आहेत, त्यातले तीन राज्यमंत्री आहेत, सतरा कॅबिनेट मंत्री आहेत. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे दहा मंत्री आहेत, त्यातले नऊ कॅबिनेट आहेत, एक राज्यमंत्री आहे. आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे बारा मंत्री आहेत, त्यातले दोन राज्यमंत्री आहेत आणि दहा कॅबिनेट मंत्री आहेत. तर आता हे जे कॉम्पोजिशन आहे यामध्ये एक जागा आहे, ती म्हणजे ऊर्जा मंत्री. ती जागा कोणासाठी रिकामी ठेवली आहे, कोणाला त्या जागेवरती आणलं जाईल, हा एक मोठा सस्पेन्स आहे. तो ज्या दिवशी कळेल तेव्हा आतली बातमी किंवा न्यूज अँड व्ह्यूज किंवा महाराष्ट्राची बातमी घेऊन आम्ही येऊ. पण एक जागा ऊर्जा मंत्रीपदाची ती तिथे आहे. तिथे अनेक काळ चर्चा होती की जयंत पाटलांसाठी ती रिकामी आहे, पण आता लक्षात येतं की जयंत पाटील बाजूला ती जागा रिकामीच राहील किंवा भाजप स्वतःची जागा एखाद्या वेळेस भरेल किंवा त्यानिमित्तानं काही फेरबदल हा होईल. मला म्हणाल तर दिवाळीनंतर राज्य मंत्रिमंडळाचा फेरबदलाचा किंवा खांदे वाटपाचा कार्यक्रम होऊ शकतो. आतापर्यंत एका मंत्र्याला वगळलं, त्या ठिकाणी छगन भुजबळ आणले, म्हणजे धनंजय मुंडेंना काढलं, छगन भुजबळांना त्या ठिकाणी घेतलं, किंवा माणिकराव कोकाटेंचं खाते बदल केलं, त्यांचं खातं हे दत्तामामा भरणेंना दिलं, कृषी मंत्री झाले दत्तामामा भरणे आणि माणिकराव कोकाटेंना दत्तामामा भरणेंचं खातं दिलं, क्रीडा व युवक कल्याण, ते तिकडे गेले. एवढेच चेंजेस झाले. पण दिवाळी झाल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्तानं एक छोटेखानी फेरबदल कार्यक्रम, डच्चू कार्यक्रम हा महाराष्ट्रातही होऊ शकतो.
अगदी बरोबर आहे. दोन प्रश्न या निमित्ताने विचारायचे. एक म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सगळ्या पार पडल्यानंतर राजकीय समीकरणं राज्याच्या लेव्हलची यात बदल होऊ शकतो का? आणि बिहार विधानसभा निवडणुकीनंतर राष्ट्रीय पातळीवरच्या समीकरणांवर बदलाची चर्चा सुरू आहे, त्याबाबतचा काय अंदाज आहे?
बिहारची निवडणूक ही खूप महत्त्वाची निवडणूक आहे. याचं कारण असं आहे की बिहारच्या निवडणुकीमध्ये तुम्ही आज कितीही रेवड्या वाटप करा, सवलतींचा वर्षाव करा, तरी जातीय समीकरणं इतकी घट्ट आहे. जसं की राजदची जी ताकद आहे राष्ट्रीय जनता दलाची, लालू प्रसाद यादव, तेजस्वी यादवांची, ही ताकद लालू प्रसाद यादव सक्रिय असल्यामुळे आणि त्यांच्या हाताने सगळेजण एबी फॉर्म घेत असल्यामुळे एकाएकी वाढल्यासारखे दिसते. त्यांची ताकद कुठे आहे? त्यांची ताकद ही छत्तीस टक्के वोट बँक आहे. ती कोणती आहे? तर ती आहे यादव मतं, ओबीसीमधली यादव आणि मुस्लिम मतं एक गठ्ठा, ही जी छत्तीस टक्के मतं ती तीस टक्के मतं त्यांची होतात. आणि मग तीस टक्के मतं जर का राजदची होत असतील तर त्यांना मोठा पक्ष म्हणून जास्त यश मिळू शकतं. राहिला प्रश्न भाजपचा, तर भाजपचं काय म्हणणं आहे की सुशासन आहे राज्यातही आणि केंद्रातही. राज्यात नितीश कुमारांचं, केंद्रात अकरा वर्षापासून नरेंद्र मोदींचं, आणि नरेंद्र मोदींचा चेहरा वापरून भाजप कॅम्पेन करत आहे. प्लस भाजपची स्टाईल काय आली आहे की बिहारमध्ये त्यांनी मायक्रो ओबीसी जे आहे ज्याला ईबीसी म्हटलं जातं आणि ती टक्केवारी ही सर्वाधिक आहे छत्तीस टक्के. तर त्या छत्तीस टक्क्यांमधले जे डिसाइडिंग फॅक्टर आहेत ते जास्त करून आपल्याकडे वळवण्याचा भाजपचा प्रयत्न दिसतोय. तो क्रुशियल फॅक्टर आहे. तो मध्ये स्वतः नितीश कुमारांची जात असलेलं कुर्मी आहे, कोरी समाज आहे, तेली समाज आहे नरेंद्र मोदींचा, मल्ला आहे, बनिया आहे, जितनराम मांझीचा मुसाद दलित दलित आहेत, तर यामधले लोक घ्यायचे. प्लस भाजपचा जो पारंपरिक वोटर राहिला आहे, अर्बन वोटर, शहरी मतदार, त्यावरती फोकस आहे. त्यामध्ये सुद्धा अप्पर कास्टवाले आहेत, ब्राह्मण्स आहेत, राजपूत आहेत, भूमिहार आहेत, कायस्थ आहेत आणि अशा पद्धतीनं नॉन यादव जे ओबीसी मधले आहेत ते आपल्याकडे वळवणे ही भाजपची तिथं रणनीती आहे. तेव्हा भाजप आणि राजद हे दोन परस्पर विरोधी आघाड्या युतीचे जे दोन पक्ष आहेत हे ठरवतील की सरकार काय येईल. काँग्रेसनं जर का अडुसष्ट जागा घेतल्या तर खरंच काँग्रेसकडं त्या अडुसष्ट जागा लढवण्यालायक पक्ष संघटना आहे का, उमेदवार आहे का, आणि खरंच ते उमेदवार आपल्या त्या जागेला न्याय देतील का प्रचारामध्ये आणि निवडून आणण्यामध्ये, प्लस राहुल गांधी तेवढे सक्रिय राहतील का, अनेक प्रश्नांची बोंब आहे. म्हणून मग काही विश्लेषकांना असं वाटतं की जिथे पन्नास पंचावन्न जागा द्यायच्या तिथं कुठे एकसष्ट जागा देताय, आणि मागच्या वेळेस सत्तर जागा दिल्यावर तुम्ही काँग्रेस फक्त एकोणीस निवडून आणू शकली, तर काँग्रेसवर कुठे विश्वास ठेवतायत. पण यावेळेस जसं की लालू प्रसाद यादव त्यांच्या काळात करायचे, काँग्रेसला जागाही सोडायचे, उमेदवारी द्यायचे आणि रसदही द्यायचे आणि मतदार तर असायचाच, तर तसंच यावेळेस तेजस्वीची जर का लाट असेल तेजस्वी यादवची तर त्याचा फायदा काँग्रेसला होईल. एवढं सिंपल गृहीतक यावेळेस काँग्रेस लावते. प्लस काँग्रेसच्या राहुल गांधींची क्रेज आहे सध्या बिहारमध्ये, खास करून वोट अधिकार यात्रेमुळे, वोट चोरीच्या मुद्द्यावरून. तर या दोघांचं एकत्रित कॉम्बिनेशन जे आहे तेजस्वी यादव आणि राहुल गांधी, ते चालेल असं राजद काँग्रेस आघाडीला वाटतंय. पण बोंब इतकी आहे की अजून त्यांच्या जागा वाटपच झालेलं नाही. अजून तिकडे भाजपने प्रचारही सुरू केलेला आहे, त्यांच्या जाहीर सभाही व्हायला लागल्या. आज दिवसभर अनेक सभा आहेत अमित शहांच्या बिहारमध्ये, नितीश कुमार कामाला लागलेले आहेत. तेव्हा बिहारमध्ये काय होतंय, पण माझं म्हणाल तर अप्पर एज हे भाजप जेडीयूला आहे. याचं कारण असं आहे की जेवढ्या मोठ्या प्रमाणात, म्हणजे एक उदाहरण देतो, निवडणुकीच्या दिवशी एकवीस लाख महिलांच्या बँक अकाउंटमध्ये प्रत्येकी दहा हजार रुपये ट्रान्सफर केले. ज्या दिवशी निवडणूक जाहीर होणार होती त्या दिवशी तीन वाजता पत्रकार परिषद होती केंद्रीय निवडणूक आयोगाची. दुपारी बारा वाजल्यापासून ते तीन वाजेपर्यंत या तीन तासामध्ये एकवीस लाख महिलांच्या पर्सनल अकाउंटमध्ये प्रत्येकी दहा हजार रुपये टाकले. त्याआधी पंच्याहत्तर लाख महिलांच्या बँक अकाउंटमध्ये प्रत्येकी दहा हजार टाकले होते. म्हणजे अशा प्रकारे बिहारमध्ये महिला मतदारांची जी टक्केवारी आहे ती एकोणपन्नास टक्के आहे, फोर्टी नाईन, आणि जवळपास शहाण्णव लाख महिलांच्या अकाउंटमध्ये प्रत्येकी दहा हजार रुपये हे नितीश कुमार सरकारने म्हणजे जेडीयू भाजप सरकारने टाकले आहे तिथल्या. एवढंच नाही तर पेन्शनधारक असतील, बेरोजगार असतील, पदवीधर असतील, नोकरी लागलेले न लागलेले, म्हणजे लागलेल्यांना टॅब घ्यायला अनुदान, त्यानंतर तुमचे आशा वर्कर्स, अंगणवाडी वर्कर्स, पेन्शन, बेरोजगारी भत्ता, सगळ्यामध्ये भरमसाठ वाढ करून ठेवलेली आहे. अर्थसहाय्य वेगवेगळ्या समाजाच्या महामंडळांमार्फत, जसं महाराष्ट्रात झालं होतं विधानसभा निवडणुकीच्या वेळेस, तर हे सगळं जे जे म्हणून करता येईल लोककल्याणकारी किंवा डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफरच्या माध्यमातून, ते सगळं काही सत्ताधारी जेडीयू भाजपनं केलेलं आहे. त्याला आता जर का जातीय समीकरणं घट्ट असल्यामुळे त्यातनं जर का मतदान झालं आणि असा जर का विषय झाला की सरकार का पैसा है, सरकार देती है, ले लो और मतदान इधर ही करो, म्हणजे मत इकडंच द्या, असं काही लोकांच्या मनात आलं तर राज्यातला क्रमांक एकचा पक्ष जर का राजद ठरला आणि काँग्रेसच्याही जागा एकोणीस वरनं साधारणतः चाळीस गेल्या तर राजद काँग्रेसचेही चान्सेस वाढतायत. फक्त एक छोटी शंका आहे ती म्हणजे नितीश कुमार यांची शारीरिक आणि मानसिक प्रकृती याविषयी बिहारमध्ये बच्चा बच्चा जानता है की नितीश कुमार को क्या हुआ है, असा प्रचार तेजस्वीने केलेला आहे. तेव्हा नितीश कुमारांचा चेहरा घेऊन भाजप जी जाते आहे आणि नितीश कुमारच मुख्यमंत्रीपदी नसतील तर निवडून कोणाला देऊ असा संभ्रम जर का मतदारांमध्ये झाला, जे आजवर नितीश कुमारांना मतदान करत आलेले आहेत वीस वर्ष, तर मग मात्र भाजपलाही मोठा फटका हा बिहारमध्ये बसू शकतो. म्हणजे सचिन जोशींनी प्रश्न विचारला म्हणून, जर का बिहारमधली जेडीयू भाजपची सत्ता गेली आणि तिथे राजद तेजस्वी यादव जर का मुख्यमंत्री झाले तर केंद्रातलं जे सरकार आहे एनडीएचं, जिथे जेडीयूच्या खासदारांच्या पाठिंब्याचा आकडा बाराचा आहे, तो तीन क्रमांकाचा आहे. एक क्रमांकाला भाजप स्वतः त्यांचे दोनशे चाळीस खासदार आहेत, दुसऱ्या क्रमांकावर तेलुगू देशम पार्टी चंद्राबाबू नायडूची त्यांचे अठरा खासदार आहेत आणि तिसऱ्या क्रमांकावरती नितीश कुमारांचा जेडीयूचे बारा खासदार आहेत. चौथ्या क्रमांकावरती ऑफकोर्स एकनाथ शिंदेची शिवसेना सात खासदार आहेत. पाचव्या क्रमांकावरती चिराग पासवान याचा एल जे पी लोक जनशक्ती पार्टी त्यांचे पाच खासदार आहेत. तर हे कॉम्पोजिशन बिघडू शकतं. जेडीयूच्या खासदारांच्या मनात जर का संभ्रम निर्माण झाला किंवा मी जसं म्हणालो की निकालानंतर राजद आणि जेडीयू एक आले आणि काँग्रेसनं बाहेरून पाठिंबा देऊन सरकार आणलं, तरी सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून भाजप आली, असं काही झालं तर केंद्रातल्या सरकारवरही त्याचा परिणाम होतो. आणि चंद्रबाबू नायडू हे धोकादायक आहेत, त्यांनी यापूर्वी सांगितलेलं आहे ते कसे धोकादायक आहेत. तेव्हा तेव्हा बिहारच्या निवडणुकीचा निकाल हा खूप काही सांगून जाणार आहे.
बरोबर,
महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरही त्याचा मोठा परिणाम पडणार आहे, कारण महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या आधी बिहारचा निकाल लागणार आहे चौदा नोव्हेंबरला. तेव्हा बिहार, गुजरात, महाराष्ट्र या ज्या काही निवडणुका आणि त्या दृष्टीने ज्या काही कवायती होत आहेत, वेगवेगळे पॅटर्न लागू होतात, त्यातलं एक समान सूत्र असं आहे, एकतर भाजप सोबत चालायचं आहे तर नीट चाला, आणि भाजपला जर का सत्तेवरनं हटवायचं असेल तर पुन्हा एकी दाखवा. आणि भाजप मतविभाजनावरच स्वार होऊ पाहते आहे, ती विरोधकांची एकी होऊ देत नाही, हे एक समान सूत्र आहे.
अगदी बरोबर आहे. आता हा पॅटर्न भाजप कुठे कुठे राबवतोय, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये राबवतोय का ते बघणं महत्वाचं ठरेल.
नाही, भाजपकडे धक्कातंत्र आहे ना, ते प्रत्येक वेळेस नवा पॅटर्न आणतात.
बरोबर.
म्हणजे मागच्या वेळेस त्यांनी विजय रुपानींना सांगितलं सगळ्या सरकारच पाडा, सगळ्यांनी राजीनामे द्या, आणि नवा मुख्यमंत्री आणला. यावेळेस भूपेंद्र पटेलांना सांगितलंय तुम्ही चांगलं काम करताय, तुम्ही तिथेच राहा, बाकीच्यांनी घरी जा.
<laughs> म्हणजे कोणताही पॅटर्न नाही, हाच भाजपचा पॅटर्न आहे.
<laughs>
दरवेळी नवा पॅटर्न आणायचा. आता कुठला पॅटर्न महाराष्ट्रात येतो ते बघणं महत्वाचं ठरेल. सगळे अपडेट्स आम्ही तुम्हाला देत राहणार आहोत, तोपर्यंत पाहत राहा लोकमत डॉट कॉम.